खरे आणि तो अशोक खोटे. खरे आणि खोटे दोघे आडनाव आहेत मराठीत, दोन्ही आडनाव मराठीत आहेत.
हो.
हा खरा अशोक, खरा अशोक, त्याला अशी फुलं येतात, फार सुंदर फुलं येतात. इथे आलेली आहेत आता, भरभरून आली नाही पण थोडी आलेली आहे, त्या पहा.
हा, दिसतात.
श्रीलंकेला अशोक वनामध्ये सीतेला ठेवलं होतं, तो हा अशोक.
अच्छा.
आणि पुण्यात त्याचे खूप वृक्ष आहेत, लोकांना माहीत नाही. SP कॉलेजमध्ये आहे, फर्ग्युसन कॉलेजमध्ये आहे, आगारकर इन्स्टिट्यूटमध्ये आहे, गरवारे कॉलेजमध्ये आहे, सगळ्या ठिकाणी हे वृक्ष आहेत.
तेव्हा नाही पालवी बघा.
त्याला नवीन पालवी आली की बघत राहावी अशी असते.
वा.
त्याचे रंग असे बदलत असतात. सुरुवातीला पालवी पांढरट रंगाची असते, नंतर ती हळूहळू रंग बदलून गुलाबी लाल होते, मग लालाची पुन्हा पोपटी हिरवी आणि मग अशी पानं होतात. फार सुंदर पानं, फार सुंदर फुलं.
फुलं पण.
हा, सर तिथं पांढरीत बघा पान
फुलं आता
फुलं आहेत आता.
हा
त्या खाली खाली खाली.
वरती तो गुलाबी, ती वरती गुलाबी.
हा आणि थोडी फुलं आता आली आहेत.
हम्म.
भरभरून फुलांनी भरलं की छान दिसतो. पण एक कल्पना चुकीची आहे आणि ते नेहमी चित्र काढलं जातं. अशोक वृक्ष आहे, लाल फुलं आली आहेत, त्याच्या खाली सीतेला ठेवलेलं आहे. सीते अशोकानं, रावणाने सीतेला अशोक वृक्षाच्या खाली ठेवलं नव्हतं, कारण हा वृक्ष कुचका आहे. इथे काही वृक्ष अशोक वृक्ष पडलेले आहेत एका वादळात, सीतेच्या अंगावर तो पडेल. सीतेची एवढी काळजी घेतलेली आहे की अतिशय दणकट वृक्ष, म्हणजे अतिशय दणकट, ज्याच्यापासून फर्निचर करतात ते आपल्याला माहिती आहे. कोणता वृक्ष? शिसवी,
शिशम.
शिसम,
लालबर्जिया लाठी फुले, बरोबर ना?
लाठी फुले नाही, शिसू.
सिसू. अच्छा.
आणि माझ्या पुस्तकात मी तो श्लोक दिला आहे वाल्मिकी रामायणाचा, त्यात म्हटलेलं आहे की शिसवीच्या वृक्षाखाली सीतेला ठेवलं होतं. हा श्लोक दिला आहे माझ्या शिशवी या वृक्षाच्या वर्णनात तो श्लोक दिला आहे.
वा.
आणि अशोक वृक्ष बाजूला होते, म्हणजे हनुमान कुठल्या तरी अशोक वृक्षावर बसून सीतेकडे पाहत असेल, पण सीतेला अशोक वृक्षाखाली ठेवला नव्हता. आणि अतिशय मजबूत वृक्ष, ज्याच्यावर पक्षी काही फळं खायला वगैरे काही बसणार नाहीत, त्याला खाद्य फळं नसतात, अशा वृक्षाखाली सीतेला ठेवलेलं होतं. म्हणजे इतकी काळजी तिची घेतलेली होती, ते आपल्याला माहिती आहे.
म्हणजे इथं सर मला आता उत्स्फूर्तपणे सुचतंय की रावणानं नीती अवलंबली फसवी, पण सीतेला तारलं सिसवी, असं काहीतरी यमक जुळवायचा प्रयत्न करतोय.
यमक.
छान आहे.